नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे पुरुष मुठ्या मारतात किंवा हस्तमैथून करतात किंवा आम्ही त्याला म्हणतो Masturbation करतात, त्याचप्रमाणे स्त्रियासुद्धा Masturbation करतात का? करतात तर कशा प्रकारे करतात याविषयी आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी शास्त्रीयुक्त माहिती तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, ईश्वराने पुरुष आणि स्त्री याच्यामध्ये भेदभाव केलेला नाही आहे, कारण की ज्याप्रमाणे पुरुषाला हार्मोन्स दिले त्याचप्रमाणे स्त्रियांनासुद्धा हार्मोन्स दिले. ज्याप्रमाणे पुरुषाला गुप्तांग दिले त्याचप्रमाणे स्त्रियांनासुद्धा गुप्तांग दिले. पण दोघांचा जो दृष्टिकोन असतो बघण्याचा तो थोडा स्त्री आणि पुरुषामध्ये वेगवेगळा असू शकतो, कारण की पुरुषांना आपले अवयव बाहेर दिसतात, स्त्रियांना त्यांचे गुप्तांग दिसत नाहीत. पुरुषांना प्रत्येक वेळा लघवीला जाताना आपल्या इंद्रियाला हाताळावं लागतं आणि त्याला केव्हा तरी एक 10-12 वर्षाचा मुलगा झाल्यानंतर त्याला टच करून करून त्याला केव्हा न केव्हा असं फिलिंग येतं आणि त्याला कळून चुकतं की कसं त्याला आपल्या इंद्रियाला हाताळलं तर आपल्याला आनंद मिळतो किंवा आपल्या ब्रेनला सेन्सेशन पोचतात. किंवा मुलगा पलंगावर उलटा झोपला तर त्याचं इंद्रियामध्ये ताठरता येते, कारण ते गुप्तांग बाहेर बाहेर असल्यामुळं त्याला तो टच करतो आणि त्याला थोडंसं त्याला कुळवडण्याचा किंवा हलवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला त्याच्यातून आनंद मिळतो. म्हणून पुरुषांना स्त्रियापेक्षा हस्तमैथून करण्याची सवय ही जास्त प्रमाणात असते. त्या उलट स्त्रियांची जे गुप्तांग आहे ते त्यांना व्हिजिबल नसल्यामुळं, ते दिसत नसल्यामुळं त्यांना तिथं हाताळणं थोडंसं डिफिकल्ट जातं. पण आजच्या परिस्थितीमध्ये इंटरनेटच्या युगामध्ये दोघंही पोर्नोग्राफी जर बघत असतील तर त्यांना दोघांनाही हस्तमैथूनची सवय लागू शकते. जसं पुरुष हस्तमैथून करण्यासाठी आपल्या हाताचा वापर करतात, ते त्यांचं सोपं असतं, त्यांना काही एखादं इन्स्ट्रुमेंट वगैरे वापरायची गरज नसते. पण स्त्रियांना ते शक्य नसतं, म्हणून ते एक तर बोटाचा वापर करतील आणि नाही तर ऑनलाईन काहीतरी इन्स्ट्रुमेंट मागून, ज्याला आम्ही डिल्लो म्हणतो, की ते असं एखादं इन्स्ट्रुमेंट मागून स्त्रिया पण हस्तमैथून करतात. ज्याप्रमाणे पुरुषांना हस्तमैथून करून एकदम सेक्च्युअल रिलॅक्स व्हायचा जो आनंद मिळतो, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण तो आनंद मिळू शकतो. कारण की स्त्रियांमध्ये क्लायटोरिस ग्रंथीला तिनं रब केलं स्वतःच्या हाताने किंवा स्वतःच्या बोटाने किंवा एखादं इन्स्ट्रुमेंट वापरून जर तिनं रब केलं तर त्यांना पण त्याच्यातून एक म्हणजे स्त्रीभोगाचा आनंद मिळू शकतो. पण आपल्या समाजामध्ये जितकं मुलं खुलून एक दुसऱ्याशी चर्चा करतात तितकं मुली जे असतात ते चर्चा करत नाही, म्हणून मुलीमध्ये याचं प्रमाण कमी दिसून येतं. काही तर मुली असं पण असतं की काही आपल्या घरचे जे पेनिसच्या आकाराचे जे काही म्हणजे आपले फ्रूट्स असतात, जसं केळं आहे, काकडी आहे, गाजर आहे, तर त्यांचा पण वापर करून दिसून येतात. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुषांना गरज आहे कुठे कुठे रिलॅक्स व्हायची, त्याप्रमाणे स्त्रियांनासुद्धा असते. म्हणून तुम्हाला सांगेल की स्त्रिया पण हस्तमैथून करतात, पण पुरुषांनी जर हस्तमैथून करून किंवा स्त्रियांनी हस्तमैथून करून त्यांना जर शारीरिक कमजोरी आली असेल आणि त्यांच्या नसा जर कमजोर झाल्या असतील तर त्यासाठी आम्ही रिकमेंड करतो की रोजचं हे आर्जिनिक म्हणून एल-आर्जिनिन पावडर आहे. जर हस्तमैथुनामुळं खूपच तुम्हाला जास्त कमजोरी आली असेल तर रोजचं एक पाकिट कमीत कमी 6 महिने रोज सकाळी अर्धा ग्लास पाण्याबरोबर जर घेतलं तर त्याची शारीरिक आणि मानसिक जे कमजोरी होऊन जाते हस्तमैथून आल्यामुळं किंवा त्याच्या मानसिकतेमध्ये बदल होतो त्याच्यामध्ये 100% त्याला रिझल्ट येऊ शकतात. म्हणून हे आर्जेनिक पावडर माझ्या क्लिनिकमध्ये पण उपलब्ध आहे आणि माझ्या ऑनलाईन पोर्टलवर पण उपलब्ध आहे. धन्यवाद मित्रांनो.